नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना नवीन योजनेबद्दल कोणती बी माहिती घेत असतो आपल्या शेती संदर्भात. तर अशीच एक आपण माहिती घेणार आहोत. pik vima 75% शेतकऱ्यांना वितरित होण्यास सुरू झालेला आहे आणि तो काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मिळाला आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांना pik vima मिळाला आहे, तो कोणत्या पिकासाठी pik vima मिळाला आहे, नेमकं आता ज्या शेतकऱ्यांना 25% pik vima मिळाला त्या शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे का, त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये अशी माहिती समोर आली, ज्या शेतकऱ्यांना 25% pik vima मिळाला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा 25% pik vima मिळाला चालू झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% pik vima मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा 75% pik vima आणि 25% pik vima म्हणजे संगट pik vima मिळायला चालू झालेला आहे. तो शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास सुरू झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, नेमका कोणत्या पिकासाठी pik vima मिळायला चालू झालेला आहे त्याबद्दल आपण सविस्तर पाहू. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सोयाबीन आहे, मका, उडीद आणि ज्वारी अशा पिकासाठी आपण 25% आणि 75% pik vima मिळण्यात चालू झाला. 25% का म्हणतो, तर ज्या शेतकऱ्यांना आणि सुद्धा 25% pik vima मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा संकट 25% आणि या 75% म्हणजे सरसकट pik vima खात्यावर पडण्यास सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने त्यांच्या ज्या हिश्श्याचे पैसे येत होते विमा कंपन्या देऊन टाकलेले आहेत आणि त्यामुळे आता 75% pik vima मिळण्यास सुरू झालेला आहे. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 दिवसाखाली मागायला शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत आणि जे आता उर्वरित महाराष्ट्रातील जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तरी मार्च या महिन्यात ह्या 100% शेतकऱ्यांच्या खात्यावर हा सर्व सरसकट pik vima हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊन आणि याच्यामध्ये कापूस आणि भात आणि तूर आणि उडीद ही पीक राहिलेत त्यांचा सुद्धा लवकरात लवकर अपडेट येईल. अपडेट आल्यानंतर आपण लवकरात लवकर तुम्हाला कळू, कारण आणि ह्या पिकाच्या आणि पीक विम्याबद्दल कोणती माहिती आली नाही तुम्हाला नक्कीच कळलं जाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या pik vima उर्वरित पिकाचा कधी मिळणार आहे तो. आणि माहिती सांगितली गेली तर मित्रांनो, आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, लोकसभेचे इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्यामुळे ह्या मार्चच्या महिन्यामध्ये सर्व शेतकरी एकशे शेतकरी राहणार नाही. सर्वांच्या खात्यावर जे शेतकऱ्यांना 25% pik vima मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना 25% pik vima मिळून जाईल. ज्या शेतकऱ्यांना 75% pik vima राहिलेला आहे त्या शेतकऱ्यांना 25% आणि 25% मिळून pik vima मिळून जाईल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल की 25% pik vima मिळाला शेतकऱ्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये 75% pik vima मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 25% pik vima मिळाला नव्हता त्यांना 25% पीक विमा सहित 75% म्हणजे सरसकट pik vima मिळणार आहे. याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. काल परवा हिंगोली जिल्ह्यात pik vima जमा सुरू झालेला आहे, तर आता उर्वरित जिल्ह्यात pik vima जमा होणं सुरू झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला अपडेट मिळत राहील कोणत्या कोणत्या जिल्ह्यात pik vima मिळाला आहे. त्यामुळे जर तुम्हाला कंटिन्यू अपडेट पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनल जॉईन नक्की व्हा, तिथं आपण कंटिन्यू अपडेट देत असतो. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.